तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो jejuri व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आता पायथ्याला पोहोचलोय. आता थोडं थोडं आपण वरती जाऊ. आपले देवी पाठवून घेऊन आलेत. आपण आता वरती जाऊ लगेच. तर चला, आपण आता पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ.
चलो चलो.
चलो चलो. मित्रांनो, आपण आता गड चढायच्या आधी आपण आता गणपती बाप्पाचं पहिले दर्शन घेऊ, नंतर गड चढायला सुरुवात करू. गणपती बाप्पाच्या मंदिराच्या बाजूला नंदीदेवाचं मंदिर आहे, नंदी महादेव मंदिर. जय मल्हार.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असाल, 5 पायऱ्या उचलून आणतात. मित्रांनो, असं म्हणतात की मल्हारी मार्तंड जेव्हा लग्न करून आले होते तेव्हा बानुबाईला व म्हाळसाला असेच 5 पायऱ्या घेऊन आले. तेव्हापासून ही प्रथा चालू आहे.
मित्रांनो, तर आता समोर पाहता तुम्ही आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक. मित्रांनो, यांच्याबद्दल सांगितलं झालं की इंग्रजांविरुद्ध बंड पुकारणारे आद्य क्रांतिकारक होते. आपण पोचलो आता सोन्याच्या jejuri. ड्रायव्हर असल्यामुळे खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. मित्रांनो, आता गडाच्या वरतून नजारा पाहू शकता.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार ना म्हणतान सोनिया.
पाटील परिवाराप्रीत्यर्थ सहकुटुंब सहपरिवारश्च चैत्रमासे कृष्णपक्षे प्रदोषतिथौ आद्यवासरे रविवासरे शुभदिवस नक्षत्रे शुभयोगे शुभकरणे शुभस्ते वर्तमाने चंद्रे शुभस्ते सूर्ये शुभस्ते.
आनंदीचा उदे उदे, भैरवाचे चांग भले.
भैरवाचे चांग भले, बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट,
बोल हंकरा. सदानंदाचा येळकोट,
येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार. धूम नगारा, सोन्याची jejuri, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरी करगोटा, रेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा ही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट,
सोन्याची jejuri, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावणे तोडा, कमरी करगोटा, रेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदा ही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, नाना परी, खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार,
येळकोट येळकोट जय मल्हार.
पाटील भगत,
पाटील भगत, अरे सलाम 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 सलाम, जय मल्हार.
येळकोट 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 सदानंदाचा खंडेराव महाराज की कडेपठार महाराज की जय.
जय.
कुलस्वामी माते की जय.
तर मित्रांनो, गड उतरून थोडं खाली आल्यावर आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज या पिता पुत्रांची भेटीचे दृश्य पाहायला मिळते आपल्याला. आता इकडे बघताय ते म्हणजे बानुबाईचं मंदिर.
मित्रांनो, तर आपण आता घरी पोहोचलेलो आहे जेजुरीवरून. जास्त काही दाखवायला नाही भेटला आता.
आता इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.